<clears throat> हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री आणि आज माझ्यासोबत आहे डायटिशियन दिव्या सांगलीकर. आम्ही दोघी मिळून आपल्या सर्व मेंबर्सचे आजच्या आपल्या एपिसोडमध्ये स्वागत करतो. आता आजचा आपला विषय ज्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत आणि अधिक माहिती जाणून घेणार आहोत तो म्हणजे चालणे. आता चालणे हा एक असा व्यायाम आहे की प्रत्येक जण जेव्हा वजन कमी करायचं ठरवतो त्यावेळेस पहिल्या मनात येतो तो म्हणजे की मी उद्यापासून चालायला जाणार आहे. तर Weight loss आणि चालणं ह्याचं खूप जवळचं नातं आहे आणि प्रत्येक जण जणांनी कधी ना कधीतरी त्यांच्या Weight loss जर्नीमध्ये ह्या व्यायामाला प्रिफर केलेलंच असणार. आणि ह्या व्यायामाचे अनेक फायदे आहेत. चालण्यासारखं सर्वांगीण व्यायाम दुसरा नाही. मग तुम्ही नेचरच्या क्लोज जातात, ज्याच्यामुळे तुमचा स्ट्रेस कमी होतो, सर्क्युलेशन वाढतं आणि त्याचबरोबरीने तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी येते, स्ट्रेस हॉर्मोन्स कमी होतात आणि सर्क्युलेशन वाढतं. त्याचबरोबरीने नक्की अ, किती वेळ चाललं पाहिजे, काय स्पीड पाहिजे, कसं ते मॅनेज करायचं जेणेकरून आपल्याला Weight loss म्हणजे वजनामध्ये फरक जाणवून येईल. तर आज ह्या सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत अ, दिव्या मॅमकडनं, कारण त्यांच्या चालण्यावरचे अनेक व्हिडिओ तुम्ही सर्वांनी चॅनलवरती नक्कीच पाहिले असतील. पण तरी पण एक हे दिल की पास म्हणून ही आजची चर्चा. तर दिव्या मॅम, जसं मी म्हणलं की प्रत्येक जण Weight loss जर्नीमध्ये जेव्हा स्टार्ट करतो तेव्हा पहिला व्यायाम प्रकार म्हणजे चालण्यापासून सुरुवात होते.
<chuckles>
तर नक्की अ, चालणे आणि Weight loss हे म्हणजे कशामुळे नक्की Weight loss होतो किंवा किती वेळ चालल्यानंतर आपण Weight loss expect करू शकतो?
बरोबर. <coughs> अ, येस, अ, हे तर मी सांगतेच तेजश्री, पण त्याआधी थोडंसं अ, चालण्याबद्दलचं जे लोकांचं गणित असतं त्याबद्दल एक थोडा वे वेगळा अप्रोच काय असतो तो मला इथे सांगावासा वाटतो.
नक्कीच.
म्हणजे जेव्हा आपण अ, सुरू केलं आजचं आपली अ, ह्याच्या अ, डिस्कशन आहे हे, तर बरेचदा लोकांना असंही वाटतं की मी तर खूप चालते किंवा खूप चालण्याचा व्यायाम करतो तरी माझं वजन नाही कमी होत आहे. है ना?
अगदी बरोबर. हं.
म्हणजे अ, <clears throat> मला आठवतं की अ, पूर्वी म्हणजे जेव्हा मी लहान होते तर आमच्या घरामध्ये म्हणजे कसे आजोबा होते, तर ते अगदी अ, पुण्यात राहायचे.
<clears throat>
मी तर गावातनं कोथरूडपर्यंत चालत वगैरे येतील अशा प्रकारचं त्यांची लाईफस्टाईल होती. आणि म्हणजे ऑब्व्हियसली काही कधी त्यांच्याकडे कुठलीही वाहनं नव्हती किंवा कुठल्याही प्रकारचं अगदी म्हणजे सायकल वगैरे सुद्धा वापरायची तेव्हा एवढी ट्रेंड नव्हती.
खरं आहे.
त्यामुळे चालणं म्हणजे असं काही विशेष काही करतोय किंवा व्यायाम करतोय असा त्यावेळेसचा अप्रोचच नव्हता.
बरोबर. तो लाईफस्टाईलचा भाग
पण आजच्या काळामध्ये काय झालंय. लाईफस्टाईलचा भाग होता आणि म्हणजे मी तेच कितीतरी व्हिडिओजमधनं हे सांगत असते, की चालणे एक अशी गोष्ट आहे ना, म्हणजे जरी तो व्यायाम प्रकार मोफत असला तरी म्हणजे त्याच्यासाठी काही विशेष करावं लागत नसलं, तरी सधी अ, तरीसुद्धा खरं तर चालणे हा आपला एक लाईफस्टाईलचा भाग असला पाहिजे. म्हणजे विशेष त्याच्यासाठी काही करायला पाहिजे किंवा <clears throat> मी अगदी स्पेशल काहीतरी करतोय, की मी रोज समजा अ, पाच हजार स्टेप्स पूर्ण करत असेल, तर अगदी विशेष काही करतोय असा अगदी अ, मानून घ्यायची गरज नाही.
गरज नाही. खरं आहे.
सगळ्यात पहिली. कारण की आपली जी ह्युमन बॉडी आहे ती हालचाल करण्यासाठीच बनलेली आहे. म्हणजे आपण जर का थोडंसं आपली फिजिओलॉजीचा अभ्यास केला तर बेसिकली आपण एके ठिकाणी बसून काम करणं ह्यासाठी आपली बॉडीच नाही बनलेली.
हं. अगदी.
माणसाने जे मसल्स आहेत किंवा अ, जे सगळे आपले अ, म्हणजे जे काही आपलं हेल्थच्या दृष्टीने, तर हे जे मसल्स आहेत त्यांचा सतत वापर व्हावा आणि त्या दृष्टीनेच ही बॉडी बनलेली आहे. पण आजच्या काळामुळे अ, <clears throat> म्हणजे जे आपण शहरांमध्ये येऊन राहतो, शहरीकरण झालंय किंवा आपल्याला जागेचा अभाव असतो, कामाचा ताणतणाव ह्या सगळ्यामुळे अ, एक अ, चालण्याचा जो प्रकार आहे तो कमी झालेला आहे.
<clears throat>
त्यामुळे सगळ्यांना मी सगळ्यात पहिले हे सांगू शकते, की चालणं हा जर का तुमच्या रोजच्या जीवनातला भागच भाग असेल तर खूप चांगली सवय आहे.
हं.
तुमच्या घरातल्या मुलांनाही तुम्ही ती लावा. तरुण मंडळी असेल तर त्यांनाही ती चालण्याची जी सवय आहे ती आत्मसात करू देत. जेवढी कमीत कमी आपण अ, वाहनं वापरू किंवा कुठल्याही प्रकारचं ट्रॅव्हलिंग टूल्स वापरू, तेवढं आपलं चालणं सहज शक्य होईल आपल्या रोजच्या जीवनामध्ये.
हं.
आपल्याला विशेष काही फारसं त्याच्यामध्ये करावं नाही लागणार. आता तू जो प्रश्न विचारला होतास, की चालण्यामुळे नक्की किती वजन आपलं कमी होऊ शकतं. सो परत थोडंसं आपण हिस्ट्रीमध्ये किंवा थोडंसं मागे जाऊया, की अगदी चालणं आणि वजन कमी करणं हे काही रॉकेट सायन्स नाहीये. हं. म्हणजे अ, जसं मी म्हटलं, की अगदी खूप पूर्वी नाही, पण आजपासून पंचवीस किंवा तीस चाळीस वर्षांपूर्वी सुद्धा अ, जसं आपण म्हटलं, की लोकांच्या जीवनामध्ये वॉकिंग हे खूप कॉमनली होतं. म्हणजे त्यांना एके ठिकाणावरून दुसरीकडे जायला अ, बसेस जरी होत्या, गाड्या जरी होत्या, तरी सुद्धा खूप चालायला लागायचं. त्यामुळे जेवढे आजच्या काळामध्ये अ, वजन किंवा डायबिटीज रिलेटेड इश्यूज आहेत, तेवढे त्या काळामध्ये नव्हते. हं.
नव्हते.
सो सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे चालण्याने जर का आपल्याला वजन खरंच कमी करायचं असेल, तर जेवढं आपण काही तुम्ही जिम करा, व्यायाम करा, योगा करा, पण चालणे ही एक अशी गोष्ट आहे, की जे आपल्याला एक ॲडिशनल ॲक्टिव्हिटी आपल्या डे टू डे रुटीनमध्ये ॲड करायला मदत करेल.
हं.
बरोबर. म्हणजे आज जसं अ, बरेच सारे फिटनेस एक्सपर्ट सांगत असतात, की फक्त एक तास व्यायाम केला म्हणजे माझं काम झालं, असं नाहीये.
हं.
त्यानंतर सुद्धा सकाळी उठल्यानंतर जर का तुम्ही व्यायाम करत असाल, तर त्यानंतर सुद्धा तुम्ही दिवसभर किती ॲक्टिव्ह आहात हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जर का आपण एक तास व्यायाम केल्यानंतर उरलेले तेवीस तास दिवसातले बैठं काम करतोय, जास्त काहीच फिजिकल ॲक्टिव्हिटी नाही करत आहोत, तरीसुद्धा आपल्याला फायदा नाही होणार किंवा आपल्या आरोग्यासाठी ते चांगलं नाहीये. हं. सो जेव्हा वजन कमी करायचंय, तर साधारण अ, चालण्याचा व्यायाम जो आहे त्याच्यामुळे प्रत्येकाला वजन करण्यामध्ये वेगवेगळे रिझल्ट्स मिळू शकतात. ओके. आता काय होतं, आपण जेव्हा समजा तुम्ही गेले काही सहा महिने चालण्याचा व्यायाम करताय आणि बरेचदा लोकं असं सांगतात, की दिव्या मी सहा महिने झाले अ, रोज अगदी पाच किलोमीटर चालतो, पण माझं वजन काही अजिबात कमी नाही झालं.
हो.
सुरुवातीला दोन किलो झालं, त्याच्यानंतर अजिबात नाही झालं. सो वजन कमी करण्यामध्ये होतं काय, की आपली बॉडी जी आहे ती कुठल्याही प्रकारच्या व्यायामाला एकदम यूज्ड टू होऊन जाते. ओके. म्हणजे कम्फर्ट झोनमध्ये येतो आपण एकदम.
हं.
त्यामुळेच जिममध्ये किंवा योगा क्लासमध्ये किंवा कुठल्याही एक्सपर्ट किंवा कुठल्याही अ, फिटनेस ट्रेनरच्या मार्गदर्शनाखाली आपण व्यायाम केला, तर आपण काय करत असतो, की आपण दरवेळेस आपल्या शरीराला एक नवीन चॅलेंज देत असतो.
हं.
म्हणजेच दर आठवड्याला आपण इंटेन्सिटी वाढवतो किंवा कधी टाईम ड्युरेशन वाढवतो. सेम गोष्ट आपल्याला आपल्या चालण्याच्या व्यायामामध्ये करायची आहे. हं. सो जर का तुमचा उद्देश हा आहे, की मला वजनच कमी करायचं आहे, तर तुम्ही समजा अ, रोज पंचेचाळीस मिनिटं चालत असाल, तर तुम्ही हे ट्रॅक केलं पाहिजे, की पंचेचाळीस मिनिटांमध्ये माझं किती किलोमीटर किंवा किती स्टेप्स पूर्ण होतात. स्टेप्स आपण बघू, स्टेप्स ट्रॅक करणं सोपं जातं.
हं.
Google फीटसारखं सोपं जे टूल आहे ते आपण वापरलं तरी स्टेप्स आपल्या काउंट होतात. सो समजा पंचेचाळीस मिनिटांमध्ये तुमच्या सहा हजार स्टेप्स होत असतील, तर साधारण दर दहा दिवसांनी याच्यामध्ये आपल्याला चॅलेंज करायचं आहे स्वतःला. ओके.
हं.
म्हणजे त्याच सहा हजार स्टेप्स मी आता चाळीस मिनिटात कशा करू शकेन, असा प्रयत्न असला पाहिजे.
ओके.
चाळीसचा पस्तीस मिनिटावरती कसं करू शकेन, हा प्रयत्न असला पाहिजे. आता हे केल्यानंतर साधारण एक महिन्यामध्ये आपण दोनदा ते तीनदा आपली इंटेन्सिटी वाढवली आपल्या व्यायामाची, तर तुम्हाला महिनाभरामध्ये लक्षात येईल, की ठीक आहे, मी अ, चालण्याचा व्यायाम केल्यानंतर साधारण माझ्या दोनशे कॅलरीज बर्न होतात. बरोबर? दोनशे कॅलरीज जेव्हा बर्न होतात आणि मी हे धरून चालते, की आपण आपल्या आहाराचा अगदी काटेकोरपणे अ, पालन करतोय आणि कारण की परत आपण वजनच कमी करायचं बोलतोय, तर कॅलरीज आपण किती कन्झ्युम करतोय हे सुद्धा खूप अ, महत्त्वाचं आहे आणि ते सुद्धा लक्षात घेणं आवश्यक आहे.
तितकंच
सो आहार व्यवस्थित अ, लक्षात घेऊन आपण व्यायामाकडे लक्ष देत असू, तर साधारण अ, तीन हजार पाचशे कॅलरीज आपण जेव्हा अ, बर्न करतो, तीन ते साडेतीन हजार कॅलरीज जेव्हा बर्न करतो, तेव्हा एक किलो वजन आपल्याला कमी व्हायला मदत होते.
<clears throat>
सो साधारण माझ्या असं लक्षात आलेलं आहे, की जे अ, दहा ते पंधरा दिवसांमध्ये आपल्याला एक किलो वजन कमी व्हायला मदत होऊ शकते. आता ह्यामध्ये बरेचदा होतं काय, की बरेचदा अ, रेस्ट डे म्हणजे लोकं शनिवार-रविवार ब्रेक घेतात किंवा काही आपले असे दिवस असतात जेव्हा बाहेरचं खाणं होतं किंवा एक्सेस कॅलरी कन्झम्पशन होतं.
हं.
ह्या सगळ्यामुळे जो एक जी आपल्याला आयडिया यायला पाहिजे, की माझा Weight loss नक्की किती होऊ शकतो, ती क्लॅरिटी नाही येत आणि मग आपण एक म्हणजे आपण आपल्याला असं वाटतं, की नाही मला काही फायदाच होत नाही किंवा हे चालण्याने उपयोग होत नाही.
बरोबर. हं.
हं. असं जर का होत असेल तर हे दोन तीन प्रकार किंवा हे दोन तीन चेंजेस आपण आपल्या रुटीनमध्ये करून बघणं खूप आवश्यक आहे.
नक्कीच. खूप अ, महत्त्वाच्या तीन गोष्टी तुम्ही सांगितल्यात. एक तर चालणं, तुम्ही चालायचं ठरवत असाल तर तुम्ही काही असं विशेष करत नाही कारण तो आपल्या लाईफस्टाईलचाच भाग पाहिजे.
हं.
आणि दुसरी म्हणजे की आपल्या बॉडीला चॅलेंज करत राहणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असं मी मी पण बघते की अ, जोडीने चालायला जातात फ्रेंड्ससोबत.
हो.
मग ते स्पीडकडे लक्ष राहत नाही, कुठेतरी गप्पांकडे जास्त लक्ष होतं. आपल्याला अकंपनीमेंट म्हणजे सोबत कोणतरी हवी असते, ही ह्युमन नीड आहे ती आपली. पण त्याचबरोबरीने गप्पा मारत-मारत चालणं ह्याच्याने नक्कीच स्पीड कमी होतो आणि जसं दिव्या मॅम म्हणाल्या, की आपल्याला मग कळतच नाही की आपण आपली खरी कॅपॅसिटी किती आहे. आपण एका तासात किती अ, स्टेप्स म्हणू शकतो कंप्लीट करतोय ते.
खरं आहे.
तर आता जसं हं.
अ, इथे एक मी पॉइंट सांगू श- अ, सांगू इच्छिते तेजश्री, की लास्ट वीकमध्येच एक अ, व्हिडिओ अ, म्हणजे चालण्यावरती, चालणं आणि मानसिक आरोग्य किंवा आपल्या रोजच्या जीवनामध्ये खूप जास्त ताणतणाव असतो.
हं.
हं.
हो.
तर त्याबद्दल एक अ, व्हिडिओ शेअर केला होता आणि तिथे एक्झॅक्टली उलटं अ, करू शकतो आपण असं मी सांगितलं होतं. सो म्हणजे काय, की जर का तुमच्या डे टू डे लाईफमध्ये खूप जास्त स्ट्रेस आहे, म्हणजे आता हा व्हिडिओ जर का काही तिशीतली चाळिशीतली लोकं बघत असतील, तर I am sure की त्यांना कुठे ना कुठेतरी स्ट्रेस मॅनेजमेंट हा इश्यू नक्की आहे.
हं.
खूप साऱ्या गोष्टी चालू असतात. आपलं रोजचं काम, घर, मुलांचा अभ्यास, शाळा, ट्रॅफिक, ऑफिसला येण्या-जाण्याचं अ, जे एक अ, त्रास असतो की ट्रॅफिकमध्ये, बसमध्ये, ट्रेनमध्ये, कारमध्ये ह्यामुळे होणारा जो स्ट्रेस आहे तो सतत वाढत असतो. आता हा स्ट्रेस कमी करण्यासाठी सुद्धा चालण्याचा व्यायाम आपल्याला मदत करू शकतो. सो आपल्याला नक्की चालण्याचा उद्देश काय आहे ही क्लॅरिटी असणं खूप आवश्यक आहे.
हं.
सगळ्यात पहिली गोष्ट. ठीक आहे.
खरं आहे.
म्हणजे आपल्या मित्रांबरोबर गप्पा मारत किंवा मैत्रिणींबरोबर गप्पा मारत चालण्यामध्ये काहीच चूक नाहीये. मी म्हणते की ते आवश्यक आहे.
हं.
आजच्या काळामध्ये जेव्हा आपण गॅजेट्सनी पूर्णपणे अ, म्हणजे आपल्या सराउंडिंगमध्ये पाहिलं तर सगळीकडे टीव्ही आणि मोबाईल, टॅबलेट्स, लॅपटॉप या सगळ्या गोष्टी आहेत, तर आपण खूप कमी वेळ एकमेकांशी बोलतो खरं तर.
हं.
हो, एकत्र असले तरी गेम्स खेळत असतात किंवा शेजारी-शेजारी बसूनही टीव्ही ओके मोबाईलवर टीव्ही बघितला जातो आजकाल.
त्यामुळे अगदी. अगदी म्हणजे आपण घरात असलो तरी लॉस्ट असतो कुठे ना कुठेतरी. म्हणजे हा आता जे कोणी आपला बघतायत हा व्हिडिओ, तुम्ही लोकं सुद्धा खालती कमेंटमध्ये लिहू शकता, की खरंच असं वातावरण तुमच्या घरात आहे का?
खरं आहे.
किंवा तुम्हाला असं जाणवतं का? की मुलं शाळेतनं किंवा कॉलेजमधनं आली, तर ते कुठे ना कुठेतरी लॉस्ट असतात.
हं.
मग काहीतरी मोबाईलवरती शोधत राहतील. ओके. अ, ऑफिसमधनं म्हणजे घरातली महिला किंवा पुरुष ते ऑफिसमधनं आले तरी सुद्धा काही ना काहीतरी, की बाबा मला दिवसभर सोशल मीडिया नाही पाहिला, आता माझा वेळ आहे सोशल मीडियाचा.
हो, मी टाईम.
अशा प्रकारचा अप्रोच असतो. मी टाईम असतो तो, हो ना?
<chuckles>
पण ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठेतरी अक्युम्युलेट होत आहेत आणि ह्यांना आपल्याला एक पायवाट करून देणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी सगळ्यात उत्तम उपाय म्हणजे चालणं.
हं.
मग तुम्ही ते शतपावलीच्या रूपात जेवण झाल्यानंतर जा किंवा संध्याकाळी आठ वाजता जा, सकाळी सहा वाजता जा, पाच वाजता जा.
हं.
जर का ताणतणाव अ, तुम्हाला मॅनेज करायचा आहे, कमी करायचा आहे, तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अ, चालण्याने फायदा होऊ शकतो आणि तेव्हा आपण जर का एकमेकांशी गप्पा मारत चाललो तर उत्तम आहे. खरंच तो वेळ तसाच युटिलाइज केला पाहिजे. तुमच्याबरोबर अ, म्हणजे तुमच्याबरोबर ज्यांची वेव्हलेंथ जुळ जुळते असं कोणी पार्टनर असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे.
हं.
नसेल तरी सुद्धा आपण निसर्गात इकडे-तिकडे बघत नुसता टाईमपास जरी म्हटलं, तरी ते सुद्धा करणं आवश्यक आहे. म्हणजे ते आपल्याला स्ट्रेस मॅनेज करायला मदत करेल. आणि हा जो स्ट्रेस आहे, हा स्ट्रेस सुद्धा तुम्ही योग्य प्रकारे अ, मॅनेज करू शकलात, तरी तुम्हाला वजन कमी करायला मदत होऊ शकते.
हं.
कारण की जर का खूप जास्त स्ट्रेस आपल्या रोजच्या जीवनामध्ये असेल, तरी सुद्धा वजन वाढणे हा त्याचा एक अ, साइड इफेक्ट किंवा त्याचा एक अ, परिणाम असू शकतो.
नक्कीच. हं. हो.
बरोबर?
नाही, खरं आहे, खरं आहे.
सो एक गोष्ट म्हणजे खूप अ, कटाक्षाने आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. आपण इतके सगळे कमेंट्स आपल्या YouTube कम्युनिटीवर बघत असतो तेजश्री, की खूप सगळे लोकं लिहितात, की "हो दिव्या, मलाही वजन कमी करायचंय, काय करू कळत नाहीये. अ, डाएट प्लॅन सांगाल का? मी अ, इतका व्यायाम करते, मी काय अ, प्रोटीन पावडर घेऊ का?" असे असंख्य प्रश्न असतात. बरोबर? पण वजन कमी करणं या विषयाने सुद्धा आपण अगदी स्ट्रेस्ड आउट होऊन जाई जाऊ नये, ही गोष्ट लक्षात घेणं सुद्धा तितकंच आवश्यक आहे.
हं.
आणि मग तिथे जेव्हा आपल्याला एवढं सगळं इन्फॉर्मेशन आहे, ही सगळी माहिती अवलंबून आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला नक्की कोणती गोष्ट बॉदर करते हे जाणून घ्यायला तुम्हाला एक अ, डॉक्टर किंवा एक हेल्थ कोच किंवा डायटिशियन यांची गरज असते.
हं.
बरोबर?
खरं आहे.
म्हणजे त्यामध्ये आपल्याला माहितीचा अभाव नाहीये. वजन कसं कमी करायचं याचा एक तुम्ही ChatGPTला विचारलं तर तो तुम्हाला फटाफट, फटाफट सगळा डाएट प्लॅन लिहून देईल. पण त्याच्यामध्ये तो फॉलो करताना जे खाचखळगे येणार आहेत तुम्हाला, त्याच्यासाठी ह्युमन टच जो आहे तो हवाच आहे.
पण तेच हं.
बरोबर?
बरं.
त्याच्यासाठी हँड होल्डिंग हवंय, ते तर हवंच आहे आपल्याला. त्यामुळे कुठेही या सगळ्या गोष्टी करत असताना सुद्धा जर का अ, आता जे कोणी हा व्हिडिओ बघतायत, तुम्हाला काही अडचणी येत असेल, तर तुम्ही नक्की अ, एक पर्सनल कन्सल्टेशन घ्या आणि ॲट लीस्ट एक दोन ते तीन महिने स्वतःच्या आरोग्यामध्ये इन्व्हेस्ट करा.
खरं.
बरोबर?
खरं आहे.
जे साधा एक आपण पिझ्झा जरी आणायला गेलो तरी आपले महिन्या पाचशे हजार रुपये आरामात जातात. सो तेवढी इन्व्हेस्टमेंट आपण स्वतःमध्ये केली तर आपल्याला एक क्लॅरिटी मिळू शकते, की ठीक आहे, माझं जे आरोग्य आहे, मला ह्या गोष्टी फायदा करतात, ह्या गोष्टी नाही करत.
हां.
आणि मग आपण अगदी कन्फ्युज्ड राहण्यापेक्षा, फक्त वेट लॉसच्या मागे पळण्यापेक्षा एक सर्वांगीण आरोग्य आपण कसं चांगलं ठेवू शकतो, ह्याकडे आपण लक्ष देऊ शकतो.
हं. नक्कीच, नक्कीच. आणि अ, जसं तुम्ही म्हणालात, की मी पण ॲग्री करते, की असे ब- बरेच प्रश्न विचारले जातात, की त्यांचे ते त्यांचा दिनक्रम देतात आणि मग आम्ही काय केलं पाहिजे? तर डायट हे आपण पटकन कुठलीही गोष्ट विकत घेताना आपल्या साइझची अ, जी असेल तीच घेतो.
पाहिजे.
आपण अशी रँडम कुठलीही गोष्ट घेत नाही.
खरंच.
तर मग ते आपल्या डायटमध्ये सुद्धा लागू पडतं. जसं आपण औषधं मग ती शुगरची असू दे, बीपीची असू दे, आपल्या लेव्हल्सच्या हिशोबाने घेतो.
<unintelligible>
तसंच आपलं बॉडी टाइप काय आहे, हेरिडिटी काय आहे, लाईफस्टाईल काय आहे, ह्या सगळ्याचा विचार करून किंवा कुठल्या गोष्टींची तुम्हाला सवय आहे आणि किती तुम्ही एक्सटेंड करू शकता, ह्या सगळ्याचा विचार करून डायट हे नेहमी बनवलेलं जातं. जे जर असं बनवलं गेलं पर्सनलाइज्ड पद्धतीने, तरच त्याला एक रिझल्ट्स तुम्हाला जे पाहिजे असतात ते त्यातनं मिळतील.
नक्की.
आणि कमिंग बॅक आपल्या चालण्याच्या टॉपिककडे तर <chuckles> जसं तुम्ही म्हणालात, की अ, आपला उद्देश काय आहे चालण्यामागचा हे जाणून घेणं गरजेचं आहे.
बरोबर. हं.
आणि त्याचबरोबरीने आपल्याला दिवसभर ॲक्टिव्ह राहायचं आहे.
बरोबर.
तर आता समजा एक्सरसाइज म्हणून जर चालण्याकडे आपण बघत असू, तर त्या केसमध्ये अ, अकंपनी म्हणजे आपण कोणासोबत सोबत जाऊ शकतो का?
खरं आहे.
किंवा जसं तुम्ही म्हणालात स्ट्रेस कमी करायचा असेल, संध्याकाळची शतपावली असेल किंवा आजकाल अ, जे कॉर्पोरेट ऑफिसेसमध्ये असतात, ते दिवसभर लॅपटॉप समोर असतात.
हो.
त्यांनी पण एक पंचेचाळीस मिनिटानंतर आपण त्यांना उठून चालायला सांगतो दोन तीन मिनिटासाठी. तर या वेळेस आपण अकंपनीमेंट कधी घेऊ शकतो आणि त्याचे काय रुल्स आपण लक्षात ठेवायचे, की समजा वॉकिंग
बरोबर. सो येस. अ, हा खूप सुंदर मुद्दा आहे आणि अ, नक्कीच ह्याचा आपण फायदा करून घेतला पाहिजे. म्हणजे पूर्वी एक साधारण अ, पाच ते दहा वर्षांपूर्वी फिटनेस बडी किंवा एक्सरसाइज बडी अशी कन्सेप्ट खूप होती.
हं.
म्हणजे आपण जर का त्या काळात तरी ऑनलाईन जेवढं आजच्या काळामध्ये आपल्याला सोशल मीडियाला जेवढा एक्सपोजर आहे तेव्हा नव्हतं.
हं.
पण वेस्टर्न कंट्रीजमध्ये खूप होती ही कन्सेप्ट आणि त्याचा एक आपण आपल्या ह्युमन सायकॉलॉजीच्या हिशोबाने विचार केला, तर त्याच्यामुळे आपल्याला खरंच मदत होते. सो मी नक्की सगळ्यांना एन्करेज करीन, की तुमच्याबरोबर कोणी ना कोणीतरी एक जण तरी अ, असा असला पाहिजे, ज्यांच्याबरोबर मिळून तुम्ही तुमचा चालण्याचा व्यायाम करू शकता. आता मिळून म्हणजे काय? की अ, म्हणजे एक अ, दोन वर्षांपूर्वी माझी एक क्लायंट होती. तर त्या म्हणायच्या, की मी आणि माझी मैत्रीण आहे, आमच्या दोघींचा एक ग्रुप आहे आणि रोज आम्ही त्याच्यामध्ये अपडेट करतो, की आज माझ्या नऊ हजार आठशे पा अ, स्टेप्स झाल्या.
हं.
मग ही म्हणते, की अच्छा हिच्या नऊ हजार आठशे झाल्या, मी दहा हजार पाचशे करणार. सो एक तो जो फेअर कॉम्पिटिटिव्हनेस जो आहे तो एकमेक म्हणजे त्या दोघींना मोटिव्हेटेड ठेवतो.
हं.
बरोबर? सो अशा प्रकारचा जो कंपॅनियन आहे किंवा अ, फिटनेस बडी आहे, ते तुम्ही नक्की अ, तुमच्या रुटीनमध्ये असलं पाहिजे. मग ते तुमचे पार्टनर असू शकतात, म्हणजे हसबंड किंवा वाईफ असू शकते, मुलं असू शकतात. मुलांना या प्रोसेसमध्ये इन्क्लूड केलं तर अजून चांगलं, की त्यांना सुद्धा एक रोल मॉडेल बनतो आणि ते सुद्धा या प्रोसेसचा पार्ट बनतात. आजी-आजोबा आणि घरातली नातवंड हे सुद्धा करू शकतात. अ, भलेही त्यांचे नंबर्स आणि इंटेन्सिटी वेगळी असेल, पण त्यामुळे नक्कीच त्यांना फायदा होऊ शकतो.
हं.
हं. आता फक्त हे झालं, की ओव्हरऑल आपण रोज चालण्याची सवय लावून घ्यायची किंवा व्यायाम करायचा आहे, त्याच्यासाठी हा एक आपला फिटनेस बडी झाला किंवा आपल्याबरोबर एक कंपॅनियन झाला. आता जेव्हा आपण ॲक्चुअली व्यायाम करतोय, तर मी जसं म्हणलं तसं की व्यायामाचा आपला गोल काय आहे ते ठरलेलं असलं पाहिजे.
हं.
हं. अ, जर का तुमचं गोल वजनच कमी करायचं आहे, तर मग तो व्यायाम करताना तुम्ही एकत्र जा, पण शक्यतो एकमेकांच्या बरोबर किंवा बोल न बोलता, अ, गप्पा-टप्पा न करता आपण आपल्या व्यायामाकडे, इंटेन्सिटीकडे, तुमचा टाईम आणि नंबर्स ट्रॅक करत असताना तुम्ही केला तर त्याच्याने जास्त फायदा होऊ शकतो.
हं. नक्की.
बरोबर.
नक्कीच. तुम्ही आज खूप छान मुद्दे मांडले, की पहिले म्हणजे चालणं आपण का करतो आहे, कशासाठी करतो आहे, हे प्रत्येकाने अ, डोक्यामध्ये ठेवणं गरजेचं आहे आणि त्या हिशोबाने तो प्लॅन करणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्याच्यासाठी लागणारा अ, मग ते ॲप असू दे, जे तुम्हाला ट्रॅक करायला मदत करतील आणि आजकाल एक जनरली एव्हरेज आठवड्याभरामध्ये किती स्टेप काउंट झालेले आहेत, हेही ते ॲप्स तुम्हाला सांगतात.
हो.
तर जसं तुम्ही सांगितलं, की दर आठवड्याने ती इंटेन्सिटी किंवा अ, वाढवणं गरजेचं आहे, जेणेकरून बॉडी यूज्ड टू न होता Weight loss तुमचा सातत्याने होत राहील.
होऊ शकतो.
कारण हां, बऱ्याच वेळा इंटेन्सिटी अ, सेमच राहते आणि असेही मी लोकं बघितलेत, की जे वर्षानुवर्ष तेवढे स्टेप काउंट, तेवढेच मिनिटं सातत्याने चालतात.
बरोबर. एक्झॅक्टली. हां, म्हणजे त्यांचं परत मी हेच सांगेन, की त्यांचा हेल्थ गोल काय आहे? म्हणजे आता समजा एक अ, पेशंट आहेत, की जे साठ पासष्ट वर्षाचे आहेत.
हं.
बरोबर?
हं.
तर त्यांना इंटेन्सिटी वाढवायची गरज नाहीये. त्यांना आता त्यांचं जॉइंट जे म्हणजे त्यांना गुडघे दुखायचे, तर अ, ती तक्रार त्यांची कमी होण्यामध्ये त्यांना चालण्याच्या व्यायामामुळे खूप फायदा झाला.
बरं.
त्यामुळे ते त्यांचं गोल आहे, की मूव्हमेंट जी आहे ती सतत होत राहिली पाहिजे.
हं.
या एज ग्रुपमध्ये त्यांना थोडासा मानसिक ताणतणाव किंवा एकटेपणा वाटणं, त्यामुळे बाहेर पडून आपल्या बरोबरच्या लोकांबरोबर वेळ घालवणं हा अप्रोच खूप महत्त्वाचा असतो.
बरोबर. हं.
त्यामुळे त्यांना मी मे बी इंटेन्सिटी वाढवा असं सांगणार नाही.
हं.
हं. पण त्या एज ग्रुपमध्ये जर का त्यांना वजन कमी करायचं असेल, तरीसुद्धा त्यांना खूप जास्त इंटेन्सिटीमध्ये आपण एक्सरसाइज नाही करू देऊ शकत. सो तेव्हा आपण त्यांच्या आहारावरती थोडंसं जास्त नियंत्रण करून त्यांना वजन कमी करण्यामध्ये मदत कर करू शकतो. पण हेच जर का वीस, तीस किंवा चाळिशीतले अ, कोणीही असतील, लोकं ज्यांना म्हणजे ऑब्व्हियसली ह्या आजच्या काळामध्ये आपण साधारण दहा लोकांमधले आठ लोकं तरी असे मिळतात, की ज्यांना वजन नियंत्रणात ठेवणं आवश्यक आहे आपल्या कंट्रीमध्ये.
हं.
त्यामुळे मी असं अझ्युम करते, की ह्या एज ग्रुपमधल्या सगळ्या लोकांना Weight loss कुठला व्यायाम करणं हे अत्यावश्यक आहे. सो तेव्हा ती क्लॅरिटी आणि मग तुमची चालण्याची जी इंटेन्सिटी आहे, वेळ आहे, अ, ह्याला ट्रॅक करणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे फायदा होऊ शकतो.
नक्कीच. म्हणजे तुम्ही का व्या चालणे हा व्यायाम का कशासाठी निवडला आहे? Weight loss का एक रेग्युलर आपली हेल्थ मेंटेन राहावी यासाठी?
करण्यात.
हे आधी अ, ज्यांनी त्यांनी आपापला एनालिसिस करणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ते ट्रॅक करणं गरजेचं आहे, की जसं अ, आपण वजन ट्रॅक करतो, की माझं वजन उतरतंय की नाही ह्याच्यासाठी आपण दर आठवड्याला ते चेक करतो. तसंच आपले स्टेप काउंट्स किती होतायत हे दर आठवड्याला त्याचा फॉलोअप घेणं गरजेचं आहे आणि त्याची इंटेन्सिटी वाढवणं गरजेचं आहे.
करेक्ट.
आणि त्याचबरोबरीने एज ग्रुपही तितकाच लक्षात घ्या, की तुमचा एज ग्रुप काय आहे आणि त्या हिशोबाने तुमचा चालण्याचा जो काही प्रोग्राम असेल तो तुम्ही डिझाइन करा. आणि जसं दिव्या मॅम सांगितलं, की सकाळी चाललं की मग दिवसभर निवांत असं होत नाही. तर तुम्ही दिवसभर तितकंच ॲक्टिव्ह राहणं गरजेचं आहे.
<chuckles>
तर जाऊन या व्यायाम प्रकारातनं किंवा ह्या जीवनशैलीमुळे तुम्हाला वजन कमी व्हायला मदत होईल.
नक्कीच. <chuckles>
नक्कीच. तुमचे अजून जर काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आम्ही नक्कीच त्यांचे उत्तरं देऊ आणि परत भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. आणि तुम्हाला जर कुठल्या विशिष्ट विषयावर आमच्या अ, तर्फे माहिती जाणून घ्यायची असेल तर आम्हाला ते सुद्धा कळवा. म्हणजे आम्ही त्या विषयावर एक नक्कीच असंच चर्चासत्र घेऊन येऊ.
घेता येईल.
तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.